या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
आशा नेगी यांच्या ब्युटी ऑफ लाईफ पुस्तकाला राज्यस्तरीय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार जाहीर. ग्रोन्यूज परिवार चॅरिटेबल ट्रस्ट फलटणतर्फे दिला जाणारा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्यस्तरीय मराठी साहित्य पुरस्कार यंदा पिंपरी चिंचवडच्या लेखिका आशा नेगी यांच्या Beauty of Life the Diary of Cancer Survivor या प्रेरणादायी पुस्तकाला जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार मराठी साहित्य क्षेत्रातील अत्यंत मानाचा समजला जातो. पुरस्कार समितीचे प्रमुख प्राध्यापक विजय काकडे आणि ग्रोन्यूज परिवार फलटणचे अध्यक्ष प्रकाश सस्ते यांनी या पुरस्काराची घोषणा केली. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी फलटण येथे होणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी यांच्या आठव्या साहित्य संमेलनात हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. आशा नेगी यांनी यापूर्वीही अनेक प्रतिष्ठित पुरस्कार आपल्या नावावर केले असून केवळ चार महिन्यात ब्युटी ऑफ लाईफ या साहित्यकृतीला मिळालेला हा आठवा पुरस्कार आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांचे सर्वत्र मनःपूर्वक अभिनंदनही केले जात आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.